केंद्र सरकारकडून आता सर्वात मोठी बातमी आणि खुशखबर महाराष्ट्रासाठी समोर आलेली आहे आणि आजच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी खुशखबर दिलेली आहे आणि ती खुशखबर महायुती सरकारला भरभरून यश दिल्याबद्दल, विधानसभेला महायुतीला भरघोस असं बहुमत दिल्याबद्दल नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारकडून महाराष्ट्र राज्यातील जनतेला खुशखबर दिलेली आहे आणि ती खुशखबर अशी आहे, ती खुशखबर ऐकून तुमच्या हृदयाला आनंद होईल आणि तुमच्या अकाउंटवरती असेल, तुमच्या परिवारातील असेल, सर्व काही सर्व काही अपडेट त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिलेले आहेत आणि केंद्र सरकारमधील मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सुद्धा ती बातमी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिलेली आहे आणि मोठी योजना महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि त्या योजनेमुळे गोरगरीब जनतेला खूप मोठा फायदा होणार आहे. तुमच्या अकाउंटवरती बँक बॅलन्स बघायला मिळेल येत्या एका वर्षामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकही घर गरीब राहणार नाही, जे की नरेंद्र मोदी यांनी पंधरा वर्षाखाली तीन टर्मखाली जी घोषणा केली होती की प्रत्येकाच्या अकाउंटला बँक बॅलन्स दिसेल, अगदी त्याचप्रमाणे नरेंद्र मोदीजी यांनी घोषणा केलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ती योजना दिलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कॉन्फरन्स घेऊन मीडियासमोर स्टेटमेंट दिलेलं आहे आणि ती कोणती योजना आहे सर्व काही व्यवस्थित आपण या व्हिडिओमध्ये आता पाहू. आणि राहुल गांधी यांनी परभणीमध्ये जी भेट दिलेली आहे त्यावरती सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी कोणतं स्टेटमेंट दिलेलं आहे ते सुद्धा आपण पाहू सविस्तर. आणि एका वर्षामध्ये सर्व काही अटी दूर करून एकच अट ठेवलेली आहे आणि ती अट तुम्ही लवकर जर ती पूर्ण केली तर तुम्हाला लवकरच त्या योजनेचा फायदा मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणी सर्व काही चर्चा आपण तात्काळ पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मीडियासमोर सांगितलेलं आहे की आपण साडेसहा लाख घरकुलं, प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई असेल, काहीही असो, इथून मागे द्यायला उशीर झाला, परंतु येत्या काळामध्ये सतरा लाख घरकुलं एका वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये दिले जाणार आहेत आणि त्यामध्ये कोणतीही अट राहणार नाही. शिवाय मोबाईल असेल, गाडी असेल, या सर्व अटी दूर केल्या आहेत आणि एकच अट ठेवलेली आहे, ती म्हणजे तुमची जागा स्वतःची सातबारा पी टी आर. ते जर तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला सतरा लाख घरकुलांमध्ये तुमचा सुद्धा नंबर लागणार आहे आणि तो तात्काळ एका वर्षामध्ये पूर्ण केला जाणार आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी आता स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे. पुढे बोलत असताना.
महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींविषयी येणारा हप्ता ज्या वेळेला मीडियाने विचारला त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की येणाऱ्या आठ दिवसांमध्ये लाडक्या बहिणींचा हप्ता त्यांच्या अकाउंटवरती मिळणार आहे आणि तो म्हणजे मकर संक्रांतीचा गिफ्ट भावातर्फे महायुतीतर्फे असेल असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. पण यामध्ये दीड हजार पडणार का एकवीसशे पडणार यावर खुलासा अजून झालेला नाही, लवकरच खुलासा होईल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. परंतु आठ दिवसामध्येच हा हप्ता लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती तुम्हाला क्रेडिट झालेला पाहायला मिळेल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. पुढे बोलत असताना त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, त्यावेळेला आपण घरकुलामध्ये बरीचशी छाननी केली आणि त्यामध्ये जे काही बेघर आहेत, गरीब आहेत, खरंच रोजंदारी करून खातात, त्यांच्या घरावरती पत्र आहेत, अशांना सुद्धा घरकुलं मिळालेले नाहीत. अशांना बारकाईने परीक्षा घेऊन, चाचणी घेऊन त्यांचे अहवाल सादर करून जे बे बेघर आहेत त्यांना घरकुल देण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकही घर बिना स्लॅबचं छताचं राहणार म्हणजे पत्राचं राहणार नाही, प्रत्येकाच्या डोक्यावरती स्लॅबचं घर असेल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. बोलत असताना त्यांनी आभार मानले की पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले आणि केंद्र सरकारकडून शिवराज सिंह चौहान यांचेही आभार देवेंद्र फडणवीस यांनी मानलेले आहेत, कारण त्यांनी खूप मोठं योगदान आणि खूप मोठा निर्णय जो की ऐतिहासिक आहे, सतरा लाख घरकुलं महाराष्ट्राला देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील जनतेला देणं हे माझं भाग्य समजतो समजतो आणि देवेंद्र फडणवीस यांनी मोदींचं आणि शिवराज सिंह चौहान यांचे आभार मानलेले आहेत या निर्णयामुळे. यामध्ये बोलत असताना त्यांनी बरेचसे केसेस विषयी सुद्धा बोलले, जे की परभणीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्याकांड असेल यावरती सुद्धा बोलत असताना त्यांनी बरेचसे असे खुलासे करत गेले आणि त्या बोलत त्यामध्ये बोलत असताना शरद पवार यांनी सुद्धा मसाजोगला भेट दिली, अजित पवार यांनी भेट दिली, बरेचसे नेते मंडळींनी भेट दिली. परभणीला आज राहुल गांधी हे सुद्धा भेट द्यायला गेले, जे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येवरती सांत्वन करण्यासाठी गेले होते आणि त्यामध्ये काय झालं ते आपण सविस्तर आता पाहूया. त्या अगोदर घरकुलासाठी ज्या काही अटी आता समोर येतील त्या अटी आपल्या चॅनलवरती ताबडतोब देण्यात येणार आहेत आणि त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, कारण देश दुनियातील महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ताज्या घटना तडकाफडकी माध्यमातून आपल्या चॅनलवरती ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचणं आपल्या चॅनलचं उद्दिष्ट आहे आणि यामध्ये कोणाशीही आक्षेपार्ह न्यूज आपल्या चॅनलवरती देण्यात येत नाही, कारण जे काही स्टेटमेंट असेल, जो काही व्हिडिओ असेल त्याच्या अनुसार तुमच्यापर्यंत न्यूज देणं हे आपल्या चॅनलचं काम आहे. तर अटी जाणण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परभणी जिल्ह्यामध्ये राहुल गांधींनी जी भेट दिली, परभणी जिल्ह्यामध्ये जाऊन वाकोले असतील, सोमनाथ सूर्यवंशी यांची जेलमध्ये जी निधन झालं त्यावरती राहुल गांधी यांनी परभणी जिल्ह्यामध्ये जाऊन भेट दिली आज. आणि त्या भेटीनंतर भेटीमध्ये तिथं देवेंद्र फडणवीस यांच्यावरती वक्तव्य राहुल गांधी यांनी केलं की वक्तव्यामध्ये सांगितलं की गृहमंत्री आणि मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि गृहमंत्र्याचं काम आहे की महाराष्ट्रामध्ये असे क्राईम व्हायला नाही पाहिजेत हे लक्ष देणं देवेंद्र फडणवीस यांचं काम आहे, परंतु ते आरोपीला पाठीमागे घालण्याचं काम करत आहेत, बचावाचं काम करत आहेत, असा आक्षेपार्ह वक्तव्य राहुल गांधी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केलं. आणि देवेंद्र फडणवीस यांनी ज्या वेळेला मीडियाने प्रश्न विचारला तुमच्यावरती राहुल गांधी यांनी आक्षेप घेतला आहे, त्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी बोलत असताना सांगितलं की राहुल गांधी यांचं आतापर्यंतचं राजकारण जर इतिहास जर पाहिला तर त्यांनी जातीपातीचं राजकारण केलेलं आहे, त्यांना कोणाचीही सहानुभूती नाही आणि कोणाचंही सांत्वन करण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट नाही, असं बोलत असताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आतापर्यंत समाजामध्ये जनजीवन विस्कळीत करण्यामध्ये, धर्माधर्मामध्ये, जातीपातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या गांधी परिवाराने केलेलं आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी आक्षेपार्ह वक्तव्य पलटवार प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि ते आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. राहुल गांधी यांनी तिथे सांत्वन करण्यासाठी गेले नाहीत तर त्यांचा राजकीय हेतू होता म्हणून ते तिथे गेलेले आहेत. हे आपल्याला विधानसभेच्या निकालावरती कळलेलं आहे की ते किती सक्सेसफुल या देशामध्ये आहेत. पुढे बोलत असताना त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचं निधन झालं, ते पोलिसांच्या मारहाणीमुळे जर झालं असेल तर पोलिसांना सोडण्यात येणार नाही. जे काही समोर व्हिडिओ येतील, मसाजोग असेल, परभणी असेल, कठोर कठोर कारवाई करून त्यांना शिक्षेस पात्र ठरवलं जाईल, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट स्टेटमेंट आज मीडियासमोर दिलेलं आहे. तर यामध्ये लाडकी बहीण असेल, घरकुल असेल, सर्व काही उघड उघड त्यांनी सर्व काही महाराष्ट्रातील जनतेला सांगितलेलं आहे. तर यामध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि तुमचं जे तुमच्या मनामध्ये आहे देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल, मग महाराष्ट्रातील मराठवाड्यातील क्राईम असतील, गृह खाता असेल आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी इथून मागे बजावलेली कामगिरी आणि इथून पुढची कामगिरी याबद्दल तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि केंद्र सरकारने दिलेला हा खुशखबरीचा महाराष्ट्रासाठी गिफ्ट आणि लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट हे तुम्हाला नक्की आवडलं का आणि ती पूर्तता होईल, किती दिवसात होईल हे आपल्या चॅनल. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.